पुढच्या वर्षी खासदार निश्चितपणे करूया आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. त्याप्रमाणे मी शेट्टी साहेबांच्या घरी जाऊन सगळं त्यांना डिटेल्स माहिती सांगितली, त्यांना पटलं. आणि एक महिन्यानंतर ज्यावेळेला शेट्टी साहेबांनी तानाजी सावंतांच्या पुण्याला गेले आणि पुण्याला गेल्यानंतर त्यावेळेला तानाजी सावंताकडं अचानक काम आहे म्हणून त्यांनी भेटतो म्हणून तानाजी सावंतांना फोन केलं. त्यावेळेला तानाजी सावंत म्हणजे तुमच्याबरोबर डांगे साहेब आहेत काय? तर मी लगेच त्या तानाजी सावंताच्या पीएचा मला फोन केला. डांगे साहेब म्हणजे शेट्टी साहेब आलेत आणि तुम्ही का त्यांच्यावर आला नाही? तर म्हणजे साहेब म्हणजे माझं काम आहे, मी त्यांना जायला सांगितलंय. तोपर्यंत त्यांच्या पीएचा शेट्टींचा फोन आला की तात्या म्हणजे आम्ही आलो आणि भेटायला जातो. मग मला तानाजी सावंतांनी सांगितलं त्यांना ऑफिसमध्ये लावून देऊ नका, माझ्या घरी लावून द्या. आणि घरी जाऊन त्यांना भेट घेतली आणि बराच वेळ चर्चा केला. त्यांच्या फक्त मनात धैर्यशील मानेची उमेदवारी सोडून मला कशी उमेदवारी मिळेल ही एकच भीती असल्यामुळं त्यांचं ते झालंच नाही. परवा सुद्धा आणि त्यानंतर एवढं होऊन सुद्धा परवाच्या या 8 दिवसामध्ये मला प्रकाश शेंडगे, ओबीसी बहुजन पार्टीचे नेते आदरणीय प्रकाश शेंडगे यांचा मला फोन आला आणि तात्या म्हणले मी सांगली जिल्ह्यातनं राहणार आहे आणि शेट्टी साहेब जर मला सांगली जिल्ह्यात पाठिंबा देत असतील तर मी ह्या हातकणंगले तालुक्यात त्यांना पाठिंबा देतो. हे सुद्धा मी त्यांच्या दोन कानावर सांगितलं. आणि ह्याच्यापेक्षा मी सांगतोय, ज्यावेळेला केडीसी बँकेचे इलेक्शन झाली त्यावेळी मी शेट्टी साहेबांच्या माझ्या आई शपथ देऊन सांगतो, मी शेट्टीच्या घरातून विनंती केली, शेट्टी साहेब तालुक्यात आग लागेल, आग लावू नका. सारे पाटलांनी यड्रावकरांना मानसपुत्र मानला, यड्रावकरांना राजनपण यड्रावकरांना मानसपुत्र मानलाय, पण तुम्ही ह्या बघू नका. आणि गणपतराव पाटलांना हो त्यांना मुश्रीफ आहे त्यांना ह्याच्यामध्ये कोपट म्हणून घेतात आणि तुम्ही विनंती केली, पण त्यांना ते पटलं नाही. नाही म्हणजे तात्या आम्ही भयंकर पुढे गेलोय आणि आम्ही निश्चित येणार, येणार, निवडून येणार आणि तुम्ही काय ह्यात हे करू नका आणि मला तुमची दोन मतं तेवढी मला तुम्ही द्याल तर मी लई तुम्हाला बरे होते. साहेब म्हणलं तुम्ही तुमचं गणित पटवा आणि मला सांगा, त्यानंतर मी तुमच्याबरोबर तुमच्या गाडीत येतो असं मी त्यांना सांगितलं. पण त्यांना ते पटलं नाही. त्या केडीसीच्या इलेक्शनमध्ये, या केडीसीच्या इलेक्शनच्या निमित्तानं माझ्या बहुजन समाज पक्ष पार्टीचे दोन मातबर नेते गमवावे लागले. त्यात म्हणजे माझं दिलीप पाटील, माझं जीवलगमध्ये दिलीप पाटलाचा अंत झाला, दुसरा निंबाळकर सरकारचा अंत झाला ह्या राजकारणामुळे, शेट्टीच्या राजकारणामुळे. आणि त्यांना सांगितलं आज तुम्ही थोड्या दिवसात ही जी घटना तुम्हाला कळेल, आज त्याचे सगळे मित्र त्यांना सोडून गेले. तसंच मुस्लिम समाज, लिंगायत समाज, आमचा धनगर समाज, आता या ठिकाणी माझ्या शिकलगार महिला भगिनी, सगळा शिकलगार वाडा या ठिकाणी महिला आणि पुरुष सगळे या सभेला हजर आहे. मग शिकलगार समाज, माझा फकीरवाडा, सांगा मग कुठला मतदारसंघाचा मराठा समाजाच्या माझ्या तरुण मित्रांना एवढीच विनंती करतोय, सकल मराठा म्हणून जर तुम्ही चुकीचा निर्णय घ्या तर चुकू नका. तुमच्या मराठा समाजाच्या मतावरच आज आपल्याला ही सीट बहुमतानं निवडून येणार आहे. आज या 4 दिवसात पंतप्रधान मोदीची सभा झाल्यानंतर आणि त्यानंतर परवाची आधीची सभा नंतर वातावरण बरंचसं बरंचसं फरक पडलेला आहे. आणि यासाठी मी या अनेक विनंती करतो आणि मुश्रीफ साहेबांना मी का म्हटलं सांगतो, मुश्रीफ साहेब, मी रावसाहेब पाटलाची तुमच्या घड्याळाचं चिन्ह होतं राव, मी तिथल्या त्यांच्या कार्यकर्त्या सांगा, अरे मुश्रीफ साहेबांची एक सभा केली बाबा, मुश्रीफ साहेबांची एक सभा केली हो. मुश्रीफ साहेब तुम्ही सभेला आला नाही म्हणून मी पडलो. आणि काय झालं दुसरं म्हणजे मग कारण रावसाहेब आणि आता अनेक मी सांगायला होते, येडवाकर साहेबांनी पाणी पुरवठा होत होतो. मागच्या 5 वर्षात या दोन्ही पाटलाला कुरुंदवाडची माझी सूनबाई नगराध्यक्षानं 13 कोटीची मंजूर झालेले पाणी स्कीम साहेब आज यड्रावकर साहेबांना विचारा, आज ती 50 कोटीला गेला. आणि 50 कोटीची पाणी पुरवठ्याची योजना आज आमच्या आमदारांनी अंतिम टप्प्यात आणलेला आहे. हे पाणी पुढच्या येणाऱ्या ह्याच्यामध्ये निश्चितपणे आमच्या कुरुंदवाड नगरीला माझ्या बहिणीला स्वच्छ आणि सुंदर पाणी निश्चित मिळणार आहे.